सुख शांती हवी असेल तर देवघरामध्ये या तीन मूर्ती ठेवू नका, पैशाचं होऊ शकतं नुकसान. वास्तुशास्त्र काय म्हणते जाणून घ्या. हाय नमस्कार, मी गायत्री पाटील तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनल. सर्वांना सर्वप्रथम shree Swami Samarth. वास्तुशास्त्रानुसार घरातील मंदिरामध्ये काही विशिष्ट मूर्ती ठेवणे अशुभ मानले जाते. त्यामुळे जर तुम्हाला घरात सुख शांती हवी असेल तर अशा मूर्ती ठेवण्यापासून दूर राहावे. चला तर मग जाणून घेऊया कोणत्या मूर्ती मंदिरात ठेवू नये. देवघरात या मूर्ती चुकूनही ठेवू नका. वास्तुशास्त्र आपल्या जीवनात खूप जास्त महत्त्वाची भूमिका बजावते. असे म्हणतात की जर घर वास्तूंच्या नियमानुसार बांधले गेले असेल तर त्या घरात सुख, शांती आणि समृद्धी नांदते. पण जर घरात वास्तुदोष असेल तर तिथे नकारात्मक ऊर्जा सुद्धा वाढत असते आणि जीवनात अडचणी येतात. घरातील मंदिर म्हणजेच पूजास्थान हे वास्तूनुसार सर्वात पवित्र ठिकाण मानले जाते. मंदिर कोणत्या दिशेला असावे, कोणत्या मूर्ती ठेवाव्यात आणि पूजा कोणत्या दिशेला करावी याबद्दल सुद्धा वास्तुशास्त्रामध्ये खूप छान छान अशा गोष्टी किंवा नियम सांगितले गेलेले आहेत. वास्तुशास्त्रानुसार घरातील मंदिरात काही विशिष्ट मूर्ती ठेवणे अशुभ मानले जाते. त्यामुळे जर तुम्हाला घरात सुख शांती हवी असेल तर अशा मूर्ती ठेवण्यापासून दूर राहावे. चला तर मग जाणून घेऊया कोणत्या मूर्ती मंदिरात ठेवू नये. मृत नातेवाईकांचे फोटो किंवा मूर्ती. वास्तुशास्त्रानुसार घरातील पूजा घरात मृत नातेवाईकांचे फोटो किंवा मूर्ती ठेवू नये. असे केल्याने घरात नकारात्मक ऊर्जा वाढते. मृत व्यक्तींची पूजा फक्त पितृपक्षात करावी. तर्पण करावं, पण ते फक्त पितृपक्षात. असे मानले जाते की त्यांची रोज पूजा केल्यास घरात ताणतणाव, मानसिक अस्वस्थता आणि अडचणी वाढतात. तसेच पूजा घरात साधू संत किंवा गुरूंचे फोटोही ठेवू नये, कारण ते स्थान फक्त देवदेवतांच्या पूजेसाठी असते. उग्र देवतांचे मूर्तीही ठेवू नये. वास्तूनुसार घराच्या पूजा घरात कालिका माता, शनिदेव किंवा राहू राहू केतू यांच्या मूर्ती ठेवू नये. हे देव उग्र मानले जातात आणि त्यांची पूजा खास नियम आणि विधीने करावी लागते. घरात त्यांच्या मूर्ती ठेवल्या किंवा चुकीच्या पद्धतीने पूजा केली तर आयुष्यात संकट, तणाव आणि अडचणी येऊ शकतात. म्हणून घराच्या पूजा घरात नेहमी शांत आणि सौम्य स्वरूपाच्या देवतांच्या मूर्ती ठेवाव्यात. नृत्य करणारी गणेश मूर्ती. घरात गणपतीची मूर्ती ठेवण्यासाठी वास्तुशास्त्रात विशिष्ट नियम सांगितले गेलेले आहेत. असे म्हटले जाते की नृत्य करणारी गणेश मूर्ती किंवा प्लास्टर ऑफ पॅरिसची बनलेली मूर्ती कधीही मंदिरात ठेवू नये. यामुळे वास्तुदोष निर्माण होऊ शकतात. घराच्या मंदिरामध्ये नेहमी बसलेली आणि आशीर्वाद देणारी गणेश मूर्ती ठेवणे शुभ मानले जाते. यामुळे घरात सौभाग्य, समृद्धी आणि आनंद येतो. लक्ष्मीची बसलेली मूर्ती ठेवणे शुभ मानले जाते. तुमच्या घरातील मंदिरात लक्ष्मीची मूर्ती ठेवावी, कारण ती संपत्ती आणि समृद्धीची देवी आहे. असे म्हटले जाते की जिथे लक्ष्मी राहते तिथे गरिबी कधीच येत नाही.
मूर्ती नेहमी बसलेली असावी याची खात्री करा, कारण उभी असलेली मूर्ती ही अशुभ मानली जाते. जर तुम्हाला लक्ष्मीची मूर्ती घ्यायची असेल तर ती आपण एका विशिष्ट किंवा शुभ दिवशी घेऊ शकतो, म्हणजे धनत्रयोदशी, लक्ष्मीपूजन किंवा गुरुपुष्पामृत, मंगळवार अशा विविध दिवशी आपण ते घेऊ शकतो. बघा, वास्तूसाठी सोपे आणि घरगुती उपाय. काळजी घेऊनही मूळ वास्तूत काही दोष असेल तर खालीलप्रमाणे उपाय प्रभावकारक मात्र ठरत असतो. वास्तू शुद्ध करण्यासाठी प्राथमिक स्वरूपात उपाय येथे आहेत. वास्तू दूषित असेल तर याचा नक्कीच उपयोग होईल. हे उपाय सतत न टाळता एक वर्ष तरी करणे आवश्यक आहे. वास्तू किती प्रमाणात दूषित आहे यावर उपायांचा कालावधी मात्र ठरत असतो. स्तोत्र वाचन व श्री गुरुचरित्र पारायण यासारखे उपाय कायम स्वरूपात चालू ठेव ठेवत असतो आपण. नेहमी चालू ठेवावेत म्हणजे वास्तूत नवा त्रास निर्माण होणार नाही, विविध बाधा निर्माण होणार नाही. आपली वास्तू जास्तीत जास्त स्वच्छ व पवित्र ठेवण्याचा आपण प्रयत्न करावा. पावित्र्य निर्माण होण्यासाठी दररोज सगुण देवपूजा, स्तोत्र पठण, विशेषतः रामरक्षा, घरासमोर सडा शिंपडून रांगोळी काढणे, सतत सतत घरामध्ये अधूनमधून गोमूत्र शिंपडणे, देवी कवच, अर्गला, किलकम, प्रसिद्ध कुंजिका स्तोत्र, दुर्गा सप्तशती स्तोत्र यांचे पठण करणे, नवार्ण मंत्राचा जप करणे, नवनाथ पारायण करणे, गुरुचरित्र पारायण करणे, या विविध पोथींचे पारायण करणे, रोज शंभर वेळा किंवा शंभर ओव्या मोठ्याने वाचणे, घरात धूप जाळणे, उदबत्त्या लावून वातावरण छान सुगंधित ठेवणे. ज्या वास्तूत नित्य काही उपासना तसेच नामस्मरण चालू असतात, वेद मंत्रांचा घोष होतो, अशा विविध ठिकाणी नकारात्मक शक्ती अजिबात राहू शकत नाही, कारण तिला त्रास होतो. काही कारणास्तव विशेष आपल्याला सुद्धा असे बरेचसे त्रास होत असतात. तर बघा, जेव्हा आपण छान प्रमाणे सेवा करतो, विविध उपाय करतो, तेव्हा काय होते, काही वेळा उपाय सुरू केल्यावर जास्त त्रास वाढतो, कारण त्या नकारात्मक शक्तींना ती वास्तू सोडून जाण्याची अजिबात इच्छा नसते, म्हणून आपला हा त्रास वाढत असतो. तर आपण सुरू केलेला उपाय अजिबात थांबवू नये आणि योग्य आहे असेच समजून छान श्रद्धापूर्वक ही सेवा मात्र सुरूच ठेवावी, जेणेकरून आपल्या वास्तूमध्ये जे काही वास्तुदोष असतील किंवा आपल्यामध्ये काही दोष असतील ते लवकरात लवकर निघून छान असा आपला मार्ग लागेल. बऱ्याच वेळेस काय होते, आठ ते सहा महिन्यानंतर याचा परिणाम आपल्याला दिसतो. म्हणून आपण आज केलेली सेवा उद्याच पुण्य मिळेल किंवा उद्याच मला फलप्राप्ती मिळेल या आशेवर न बसता जास्तीत जास्त वर्षभर तरी कंटिन्यू सेवा करत राहायच्या, जेणेकरून तुम्हाला नक्कीच याचा अनुभव येईल. अनुभव सिद्धी उपाय नेहमी असा सांगत असतो. तर बघा, उगीच बाबा किंवा तांत्रिक मंत्रांच्या नादी लागू नका, कारण बरेचसे लोक हे फसवत असतात. रोज घरात निदान एक वेळा तरी किंवा एक दिवसाआड तरी घरात गोमूत्र शिंपडावे, जेणेकरून घरामधली जी काही नकारात्मकता आहे, निगेटिव्हिटी आहे, ती घराच्या बाहेर जाईल.
जर तुमच्या घरामध्ये तुम्ही गोमूत्र वापरत नसेल तर हिंगाचं जे काही पाणी असतं आपलं ते तुम्ही वापरू शकता किंवा शिंपडू शकता. दूध तुम्ही शिंपडू शकता, गुलाबजल तुम्ही वापरू शकता. रोज जेवणापूर्वी वास्तुपुरुषासाठी एक एकदा वेगळा नैवेद्य आठवणीने काढावा. अमावस्येला तिन्ही सांजेला मुख्य दरवाजावरून सात वेळा दैवात उतरवावा, दैवात उतरवून टाकावा. अमावस्येला उंबरठ्यावर एक नारळ उलटा वा-, वाढवावा. तसेच घरातील देवासमोर सहा महिने अखंड नंददीप लावावा. दर पौर्णिमेला घरामध्ये किंवा आपल्या देवघरामध्ये एक छान देवीचा मंगलमय कलश, कुलदेवीचा कलश स्थापन करावा. ते नारळ दर पौर्णिमेला किंवा शुक्रवारी किंवा मंगळवारी तुम्ही तुमच्या सोयीनुसार ते बदलवू शकतात. दर अमावस्येच्या दिवशी छान असं उंबरठ्याला हळदीचं लेपन करावं. हळदीचं लेपन करत असताना त्याच्यामध्ये हळदीमध्ये फक्त गोमूत्र आणि गुलाबजल टाकावं, जेणेकरून घरामधील निगेटिव्हिटी ही मोठ्या प्रमाणामध्ये बाहेर जाईल आणि घरातील वातावरण छान होईल, शुद्ध होईल. रोज घरासमोर सडा शिंपडून रांगोळी काढावी, त्यास स्वास्तिक चिन्ह अवश्य काढा. रोज घरात रामरक्षा अकरा वेळा व भीमरूपी एक वेळा अवश्य म्हणावं. पंचमी, अष्टमी व पौर्णिमेला देवीला कुंकुमार्चन करावं. त्यावेळी देवीची एकशे आठ नावे घेत देवीवर कुंकुम वाहावे. हे दुसऱ्या दिवशी हे कुंकू दुसऱ्या दिवशी काढून व्यवस्थित डब्यात ठेवावं. तेच आपण नेहमी नेहमी स्त्रिया किंवा एखाद्या चांगल्या कार्याला जर कोणी जात असेल तर तुम्ही ते कुंकू छान असं कपाळी लावू शकतात किंवा तुम्ही एखाद्या चांगल्या कामाला जात असाल तर ते कुंकू कपाळी लावू शकता किंवा स्त्रिया सुद्धा दररोज ते कुंकू लावू शकतात. तसेच थोडे थोडे पाण्यात कालवून सडा तुम्ही शिंपडू शकतात. छान असं तुमच्या घरामध्ये मंगलमय वातावरण होईल, मांगल्य निर्माण होईल. घरात कुठेही अडथळा व वाव येऊ नये, कारण अशाच जागा दुष्ट शक्तींना मात्र जास्त प्रिय असतात. मूक प्राण्यांना कोंडून पिंजऱ्यात ठेवू नये, कारण त्यांना त्यांचे मुखश्राप बांधल्याशिवाय राहत नाही. ज्याप्रमाणे मांजरी असतील, कुत्रे असतील किंवा पोपट असतील, ज्यांना बोलता येत नाही अशा प्राण्यांना आपण अजिबात वागवू नये. त्यांना त्यांच्या बंदिस्त त्यांना बंदिस्त न करता त्यांना अगदी खुल्या वातावरणामध्ये सोडावं. तर अशा पद्धतीने वास्तूंचे जे काही नियम आहेत ते मात्र आवर्जून सर्व महिलांनी पाळावेत किंवा तुम्हाला ज्या ज्या काही गोष्टी सांगितल्या, कोणते देव ठेवायचे नाही ते सुद्धा पाळावे. सो ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. पुन्हा भेटेल अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shree Swami Samarth आणि धन्यवाद.